व्यावसायिकाच्या कार्यालयावर हल्ला करून दरोडा टाकून जीवे मारण्याच्या धमकी दिल्याप्रकरणी जळगाव शहरातील रामानंद नगर पोलीस ठाण्यात दोन हजार बावीसमध्ये दाखल गुन्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते विनोद देशमुख यांना अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्यात तब्बल तीन वर्षानंतर ही अटक झाली असून विनोद देशमुख यांना दुपारनंतर न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या प्रकरणात व्यावसायिक तथा फिर्यादी मनोज वाणी यांनी काही दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन अजित पवार यांच्या दबावामुळे पोलीस अटक करत नाही असा गंभीर आरोप केला होता. या आरोपानंतर अवघ्या काही दिवसातच ही कारवाई झाल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विनोद देशमुख हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय मानले जात असल्याने त्यांच्या अटकेमुळे जळगाव जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या संदर्भात पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे यांनी आज दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता माध्यमांना याबाबत माहिती दिली आहे. नेमकं ते काय म्हटले आहे ते जाणून घेऊयात.
बोल सर, राष्ट्रवादीचे पदाधिकारी विनोद देशमुख यांना मध्यरात्री अटक केली. नेमका काय गुन्हा आहे, कधीचा आहे आणि किती आरोपी अटक आहे?
रामानंद नगर पोलीस स्टेशन अंतर्गत दोन हजार बावीस साली तीनशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार बावीस हा सी आर दाखल करण्यात आला होता. भारतीय दंड संहिता तीनशे पंच्याण्णव, पाचशे चार, पाचशे सहा अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामधले आरोपी अटक करण्यात आले होते. यातले यातला एक आरोपी फरार होता, विनोद देशमुख. त्यांना रात्री रामानंद नगर पोलीस स्टेशनने अटक केलेली आहे. आज रोजी त्यांना कोर्टात प्रोड्यूस करण्यात येणार आहे.
ओके. अ, सर, नेमकं गुन्ह्यांचं स्वरूप काय आहे?
यामध्ये भारतीय दंड संहिता तीनशे पंच्याण्णव म्हणजे दरोडा टाकणे व धमकी देणे अशा प्रकारचे गुन्हे त्या ठिकाणी दाखल होते. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने अटक करण्यात आलेली आहे.
आरोपीला हजर करणार आहे न्यायालयात?
हो, आज रोजी आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढची तपासाची दिशा ठरवण्यात येईल.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.